जशी मावळत्या उन्हात देव जगनाथ नावीन
मडवी, विशाल मडवी यांचा सत्कार.
खूपच धन्यवाद, खूपच धन्यवाद. आता माझे डोळे भरून आलेले आहेत जरा.
इकडे Barbeque Nationची तयारी चालू आहे इकडे सर्वांची. सुजित दादा आहे, दादा आहे, वहिनीस आहे. इकडे बरोबर Barbeque Nation करतात बघा. तंदुऱ्या अख्खी अख्खी तंदुरी आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी Pritesh Mirkute आणि आज आपला farmhouseचा दुसरा दिवस. तर आज आपण ठरवलं आहे की वरती Matheran आहे जवळच, तर जवळच Matheranमध्ये फिरायला जाणार आहे. तर सर्व फॅमिली मस्तपैकी आपली कालची पिकनिक एन्जॉय करतात आणि काल पण बघितलं असेल मस्त नाचत गाजत वगैरे आपण मस्त कालचा दिवससुद्धा एन्जॉय केला आहे. सो आज पण तसाच दिवस एन्जॉय करायचा आहे. तर चला आजचा दिवस कसा जातोय बघूया. आलोय आपण आता राधाकृष्ण farmhouseला, नेहमीप्रमाणे येतो तसं बंडू दादांचा आपल्या गावातल्या. तर मस्त की कालपासून एन्जॉय करतात फॅमिली. आत्ता निघालोय Matheranला. हे बघा सर्व तयार वगैरे होत आहेत.
मूर्ती उंदीर मामा की आज विशाल मामा की
जय जय.
थोडा वेळ लावा, लावून घ्यायचे.
तर चला आता आपला प्रवास
दोन्ही साईडला करवंदाची झाडे आहेत, त्याला काटेरी झाडे असल्यामुळे तुम्हाला काटा लागू शकतो. सर्वांना विनंती आहे. सदानंदाचा
येईल को दो दो
आय माऊलीचा. तर आता आपण Matheranच्या डोंगरावर जात आहोत. तर कोणाचा काही नवस दिवस असेल तर मंडळाला 1001 रुपये देऊ शकता. काय म्हणजे की विनामूल्य नवसासाठी रोजच्या एक डझन असतात तर 2 डझन झालेले आहेत. तर आजचं नियोजन
आजचं नियोजन आहे की आपण आता जाणार Matheranला, तिथे एन्जॉय करायची आहे खूप आणि दुपारी जेवण पण हॉटेललाच राहील आणि मग तिकडे राईड्स वगैरे असतील तर ते करून घ्या तुम्ही. तो मंडळाचा खर्च नसेल. बोला एकविरा माते की.
जय. ना गाडीमध्ये नाश्त्याची सुरुवात केलेली आहे. शेंगा आहेत आता उकडलेल्या, हे बघा भाई सर्वांना वाटणार आहेत आता. सो आजचा प्रवास नाश्ता
शेंगा घ्या, शेंगा घ्या, एकादशी आहे, शेंगा घ्या.
उपास आहे म्हणून शेंगा घालेत नाश्त्यासाठी सर्वांना.
घेतलं तुम्ही?
चला
ना घ्या, जाऊ दे मग.
तर पोचलो आपण Matheranच्या पायथ्याशी. सो आपली बस आता सर्वजण उतरून मस्तपैकी राईड करणार आहे. चलो शनिवार रविवार असल्यामुळे भरपूर ट्रॉफिक आहे, तर गर्दी पण भरपूर होती. गाडीत आपल्याला कशी कशी भेटले आणि भरपूर गर्दी आहे बघा आपल्या गाडीमध्ये पण <laughs> चेपून चेपून भरले. दोन गाड्या तर गेल्यात आपल्या पुढं. तर जसं होईल तसं आपल्या जाऊया.
चार.
हे बघा ट्रॉफिक, लांबच्या लांब ट्रॉफिक लागले.
प्रमोद भोईर, मी
बघताय किती ट्रॉफिक झाले सर्व. आणि आम्ही आता चालत चाललोय, भाई आणि आम्ही, बाकीची गाडी पुढे गेले. तर भरपूर गर्दी होणार आहे आणि चला जाऊया आता.
पुरे दिला तर तू टाकून जा.
हे बघा, तर आपण आता चालत चाललोय, भरपूर ट्रॉफिक आहे समोर बघताय, कारण आज सॅटर्डे संडे असल्यामुळे भरपूर पब्लिक आहे. Matheran बोललं का थंड हवेचं ठिकाण, सर्व पब्लिक आता त्यावेळेला इकडे येतात. आणि सर्व आपण चालत वगैरे आलो. भाईला घाम बघ किती फुटलाय, <laughs> याला तर खांद्यावर घेऊन जायला लागेल वाटतं. <laughs> तर चला जाऊया. सी this view बघा, गाड्या पूर्ण ट्रॅफिक जाम झाले, पब्लिक पूर्ण चालत चालत येतोय. त्याने बघा दोघं दमलंय एकदम, दोघं जण पण <laughs> चालून चालून.
त्रास आहे.
फायनली आम्ही पोहोचलोय सगळे. 1 ते 1.5 किलोमीटर प्रवास करून चालत आलोय. हे बघा सगळ्यांचे चेहरे दमलेत एकदम, पडलेत असे. सगळ्यात जास्त हो.
तिकीट काढलंय.
हे बघा सर्व तशी तयारी वगैरे करून ठेवले, तिकीट वगैरे काढले आणि सगळ्यात जास्त यो दमलाय विशाल. <laughs> याला घाम बघा किती फुटलाय. <laughs> तर फायनली आपण पोहोचलोय आणि बघा गर्दी किती आहे इथं. सर्व सर्व गर्दी आहे आज भरपूर. गर्दी बघताय किती भरपूर जण, तरी पण आम्ही भरपूर प्रवास करून आज दमले सर्व. सर्वांच्या अंगाला घाम वगैरे बघा. <laughs> भाई जास्त दमलेत वाटत. मग आम्ही आली शेवटी चालत चालत दमले. इथून आता घोडे बुक केलेत आम्ही, कारण भरपूर चालत आलोय. स्मित पुढे चाललाय आता, बाकी आता एक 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 येऊन येईल. नाही चला सर्वजण आता एक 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 घोडा गेलाय.
बघताय पूर्ण धुकं वगैरे पडले, पावसाचं आगमन पण झालंय. तर बघताय मस्तपैकी धुकं वगैरे पडले, पाऊस पण पडलाय, धुकं पण पडले. समोर बघताय ट्रेन पण आले. सर्व चालत चालत आले, दमलेत पूर्ण. आणि पाऊस पण पडतोय, पावसाचा सुद्धा एन्जॉयमेंट करता. पाऊस आलाय, घेतलाय रेनकोट छोटा पॅकेट 50 वाला, तो घालतो आता. हे बघा सर, ताई संजू पण घेतलेत रेनकोट. आता रेनकोट मध्ये घालून जाऊया आपण, भाई भिजतच येते. भरपूर चालल्यानंतर आम्हाला भूक लागली होती. तर जवळच Matheran स्टेशनच्या असलेलं दिवाडकर हॉटेल होतं, त्या हॉटेलमध्ये सर्व फॅमिली आपली जेवायला थांबली होती. सो मस्तपैकी तिथं आम्ही जेवण केलं मित्रांनो. भरपूर चालून वगैरे आम्ही आलोय आता जेवायला हॉटेलमध्ये. आम्ही नॉनव्हेजमध्ये मागले, नॉनव्हेजमध्ये मागवले हंडी आणि हे नॉनव्हेजचा पूर्ण टेबल आहे. आणि तिकडनं एक डोंगर चढून बघा व्हेजसाठी किती पब्लिक आलाय, तो सर्व व्हेज घेतलंय त्यांनी. आणि अजून एक टेबल तिथं बसलाय, त्यांचं अजून आलं ना जेवण, ते वेट करतात अजून. सो त्यांचा पण अजून वेट, नॉनव्हेजचे एक तिथे टेबल बसलाय. सो चला सुरुवात करूया जेवायला. हे बघ आला तर जास्त भूक लागले मगातपासून. करा सुरुवात. आलोय आता Matheran स्टेशनला, जेवलोय. आता आपल्याला ट्रेन करायची आहे. हे बघा समोर ट्रेन आहे. तो ट्रेनचा प्रवास कसा होतो तो अनुभव घ्यायचा आहे. सो सर्व फॅमिली मस्तपैकी फोटोशूट वगैरे करतायत.
आत्ताच समजलंय की ट्रेनची सुविधा उपलब्ध नाही, पावसामुळे बंद झाले. सो ट्रेनचे तो फोटो काढून परत आपल्या रिक्षाने जाणार आहेत खाली. मग असे आलो तसंच. सो चला, सर्व आता ट्रेनचे तो फोटो काढतात बघा, विकत घ्यायचे आहे. <laughs> हात हात करा हात. तर मस्तपैकी आता फोटो वगैरे काढून मस्तपैकी व्हिडिओ पण बनवले आहेत, सर्वांनी मजा सुद्धा केले. तर चला जाऊया आता आपण. ट्रेन तर काय भेटणार नाही, दुसरी ट्रेन आली बघा. थोडीशी ट्रेन चालू आहे, फक्त 2-3 स्टेशन खालीपर्यंत जात नाही. सो आपल्याला खाली आपल्याला आता दुसरी ट्रेन बघावं लागली. बघा ट्रेन आले, थांबली थांबली. आता आपण मस्तपैकी Matheran ला फिरून वगैरे आलोय आणि सर्व जेवणाची तयारी चालू आहे इथं. इकडं राज आला आता आणि आज आल्याला जेवायला बसलाय बघा. <laughs> तर इकडं जेवणाची तयारी चालू आहे आणि आता चिकन बनवतात वहिनीचं फ्राय मध्ये. आणि रात्री जेवणाला काय वहिनी? कोळंबी आहे इकडं जेवणाला. आणि इकडं कांदा कापाची तयारी चालू आहे. भाई आज जेवणाची तयारी करते.
सकाळची कांदा कापते सकाळची, अजून उठलो नाही कांद्यांवरची.
भाईला असं कांदा कापायला लावलेत. हे बघा इकडे चालू जेवणाची तयारी आणि इकडं लहान मुलं पण चालले पोहायला. संध्याकाळ झाले.
ऑर्केस्ट्रा राहील.
प्रतिभा भोईर, तुमचे धन्यवाद, पण आता इथून निरोप घ्या आणि मग सॅलड बनवा.
हा.
आता आम्हाला येत नाही.
3 दिवस झाले तर कोबीचा सलाड झालेला नाही आहे. अहो मग आज व्हायलाच पाहिजे. चला या सुप्रिया मडवी. अरे मी आहे ना. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत, जोरदार शिट्या बिट्या मारा.
हे बघा, राजने आपल्यासाठी मस्तपैकी चिकन मॅरिनेट करून आणलंय, तंदुरी बनवायची आहे इथं. हे बघा, इकडं प्रवीण दादा तंदुरीची तयारी करतोय. बघा, हे बघा,
चाल दूर दूर ते केस बुरबुर, डाव्या डोळ्यावर वट
आले आले लेग पीस.
जशी मावळत्या उन्हात देवळाच्या बनात नागिन सळसळली.
आणि इकडं ऑर्केस्ट्रा लाईव्ह विशाल मडवी, सुप्रिया मडवी, शुभांगी वहिनी पण आहे सोबतीला.
जशी मावळत्या उन्हात देवळाच्या वनात नागिन सळसळली.
पदर हा राग जीव घेना खोटा खोटा जमाना, आता माझी मला कुठ कळली. कशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली. तिची चाल तुरु तुरु उडते केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर पट्ट भळली. कशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली.
जाहीर सत्कार मडवी, विशाल मडवी यांचा जाहीर सत्कार.
खूपच धन्यवाद, खूपच धन्यवाद. आता माझे डोळे भरून आलेले आहेत जरा.
आता माझे डोळे भरून आले तर मी ग्लास भरतो.
आता भरा ग्लास.
क्या आपको पता है कंट्री डिलाइट में milk, coconut water and fruit.
मारू कोली हाणल्यान गोली न चल जाऊ बाजारी. मी हाय कोली सोरीला डोलीन मुंबईच्या किनारी. मारू गोली हाणल्यान गोली न चल जाऊ बाजारी. मी हाय कोली सोरीला डोलीन मुंबईच्या किनारी. मारू गोली हाणल्यान गोली न चल जाऊ बाजारी. मी हाय कोली सोरीला डोलीन मुंबईच्या किनारी. मारू गोली हाणल्यान गोली न चल जाऊ बाजारी.
तुझ्यावरी लाग पारू करते नकरा, चल जाऊ बाजारी.
इकडं प्रवीण दादाने chicken tandoori बनवायला घेतले आणि इकडं मस्तपैकी मॅरिनेशन करून आपल्याला chicken tandoori खायला भेटेल. तो धन्यवाद.
जिस दिन तुम्हें वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा। क्या हुआ तेरा वादा, याद है मुझको तूने कहा था तुमसे नहीं रूठेंगे कभी, दिल की तरह से हाथ मिले हैं, कैसे भला छूटेंगे कभी। तेरी बाहों में बीती हर शाम, बेवफा ये भी क्या याद नहीं, क्या हुआ तेरा वादा, वो कसम, वो इरादा, भूलेगा दिल जिस दिन तुम्हें वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा। क्या हुआ तेरा वादा, वो कसम, वो इरादा।
इकडं Barbeque Nationची तयारी चालू आहे इकडे सर्वांची. सुजित दादा आहे, दादा आहे, वहिनीच आहे. इकडे बरोबर Barbeque Nation करतात. बघा तंदुऱ्या, अख्खी अख्खी तंदुरी आहेत.
बरं लागते का?
उडतय आकाशात गो, विमान गो, उडतय आकाशात गो, विमान गो, उडतय आकाश, विमान गो, उडतय आई माझी विमान उडतय.
बरसा बिजुली सावनको पानी, चिसो चिसो मौसम छ तातो जवानी, हे मुटु मेरो दुख्न थाल्यो।